मंडळी बसली गाणं ऐकायला.
ऐकायला.
नका करू कोणी गलबल.
हो.
शंकरानं अवतार का घेतला?
का घेतलाय?
आणि कशासाठी घेतला?
बर.
पहिले वाद्य बोला शंकर.
दैत्य मारण्यासाठी देवानं धरला अवतार.
तो अवतार कसा घेतला? मणी आणि मल्ल दैत्य मातल्या मलचूल पर्वताला दैत्य मारण्यासाठी देवाना अवतार धरला. तो कसा? शंकाची घाटी केली, भस्माचा भंडार केला, सर्पाचा लंगर केला, हो
केला,
केला ना जी.
नंदीचा वारू बनवला बाई. आणि शनिवार रविवारच्या रात्रीला देवानं मणी आणि मल्ल दैत्य मारला, म्हणून मल्हारी नाव पडलं देवाला. त्या देवाला मल्हारी म्हणू लागले. मणी आणि मल्ल दैत्य मारला म्हणून त्याला मल्हारी नाव पडलं. हवालदार साहेब त्या खंडोबाला पाच नाव आहे, पाच.
बोला. कोण कोणते?
कुणी मल्हारी म्हणता, कुणी खंडोबा म्हणता, कोणी मार्तंडा म्हणता. जर कधी कोल्हापूरला गेले त्याला ज्योतिबा म्हणता बाई. आणि मुसलमान समाजात खंडोबाला काय म्हणतात? मलू खान.
मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
ए मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
ए पेंबर नगरी अजब गुजरी.
नगरी अजब गुजरी.
पेंबर नगरी अजब गुजरी.
नगरी अजब गुजरी.
गोन्या किल्ल्यावरी. हा गोन्या किल्ल्यावरी. ए मलुखान मल्हारी कानड्या. मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
मलुखान मल्हारी कानड्या
मलुखान मल्हारी.
मलुखान मल्हारी कानड्या मलुखान मल्हारी.
मलुखाना मल्हारी कानाड्या मलुखाना मल्हारी. हवालदार साहेब, त्या देवाला पाच नाव आहे. कुणी मल्हारी म्हणता, कुणी खंडोबा म्हणता, कुणी मार्तंडा म्हणता. जर कधी कोल्हापूरला गेले त्याला ज्योतिबा म्हणतात. देवांना नाही पाहिली जात, नाही पाहिली रीत, जाऊन बसला प्रत्येकाच्या देवाऱ्यात.
या फक्त बामणाच्या देवाऱ्यात नाही नाही.
खबर.
बामण याला त्याला लुटू लुटूच मोकार पोचला असा.
म्हणजे बामणाच्या देवाऱ्यात नाही, त्याला जाणवय नाही का?
नाही. जाणव्यानं पकावून तुला आणि एवढी डेर फुगून तुम्ही.
हा येडा खंडोबा देईल त्याला भरपूर देईल.
हा त्यांना.
जर कधी खंडोबाची निंदा केली कपाळाला माती ठेवणार नाही. हो शंकरानं अवतार खंडोबाचा घेतला. त्या टायमाला ती पार्वता देवाला सांगू लागली,
ऐकलं देवा, जसं तुम्ही अवतार धरला मूर्ती लोकाला,
हो लोकाला ग
तसंच मला काहीतरी अवतार द्या.
पार्वते तुला अवतार पाहिजे.
हा हो.
पार्वता देवाची माळसा कशी झाली हे लक्ष देऊन ऐका. ऐका नगरार्या जिल्ह्याला,
ओ रामान
ऐका तुम्ही नगरार्या जिल्ह्याला,
अरे ओ रामान
देवाचा गाव एका बाजूला हो,
बाजूला रामान
देवाचा गाव एका बाजूला हो,
अरे ओ रामान
देवाचा गाव एका बाजूला, मंडळी देवा तुम्ही ध्यानाला.
राम रे राम रे बली राम रे तिरुवादागी रे दिनिया
म्हणून माळसाचा जन्म कसा झाला ऐका ऐका. नगर जिल्ह्याला
अरे
नेवासा गाव एका बाजूला, प्रवरा नदी त्या गावाला, लिंगायत वाणी रात वस्तीला,
तिला वस्तीला
लिंगायत वाणी रात वस्तीला,
वस्तीला
काही रे कमी नव्हतं वाण्याला हो रावा.
वाण्याला खरे वाण्याला अरे ओ राम राम माझ्या राम
काही रे कमी नव्हतं वाण्याला,
वाण्याला
बरेच दिवस झाले लग्नाला, बरेच दिवस झाले लग्नाला,
लग्नाला लग्नाला
संतती नव्हती वाण्याला हो रामा.
वाण्याला खरे वाण्याला हरे व राम राम माझ्या राम
म्हणून नेवाशा गावामध्ये लिंगायत वाणी राहतोय. बानूचा जन्म नंतर झाला, पण माणसाचा जन्म कसा झाला? नगर जिल्ह्यामध्ये नेवासा गाव बाई, लिंगायत वाणी राहता वस्तीला, काही कमी नव्हता वाण्याला बाई. बऱ्या दिवा झाल्या लग्नाला नाव, संतती नव्हती वाण्याला बाई. माणसाला किती जरी धनसंपत्ता असली, जर संतती नसली ना पोपट भाऊ, त्या संपत्तीचा उपयोग नाही. रामारी. वाण्याला संतती नव्हती. हरिभक्त पारायण अशोक माऊली, बरेच दिवस लग्नाला झाले. घरात असावी लक्ष्मी, शेतीला असा बैलजोडी, अंगणात असावी फुलं आणि घरात असावी मुलं. त्या वाण्याला काही कमी नव्हतं, पण संतती नव्हती. लिंगायत वाण्यानं काय केलंय? प्रवरा नदी काठी गेला, वाळूची पिंड बनवली. कशी रे दया येईना देवाला, कशी रे दया येईना देवाला, काही रे कमी नव्हतं वाण्याला, काही बघा कमी नव्हतं वाण्याला. वाण्याला विचार केला हो रामा. त्या लिंगायत वाणानं विचार केलाय. लिंगायत वाणी त्या प्रवरा नदीकाठी गेला. मुंदळ बाबा, नेवाशाला जाताना आडवी प्रवरा नदी लागती. तुम्ही गेले का? प्रवरा नदी आडवी लागती. तो वाणी त्या प्रवरा नदी काठी गेला आणि वाळूची पिंड बनवली. 12 वर्ष बसला शेवेला, बसला शेवेला.
12 वर्ष बसला सेवेला रे हो.
रामा.
मंडळी सांगता तुम्हाला हो.
अरे ओ राम राजा.
महादेव पावला बघा वाड्याला.
राम.
महादेव पावला बघा वाड्याला.
ओ राम.
महादेव पावला बघा वाड्याला. मंडळी ऐका कर्म दाखला.
राम रे राम राया बली राम रे तिरुदागिरे दिदी.
शाबास झिलकरी. लिंगायत वाण्याला संतती नव्हती. 12 वर्ष महादेवाची सेवा केली हवालदार साहेब, आणि त्या लिंगायत वाण्याला महादेव प्रसन्न झालाय. तो सोमवारचा दिवस, सोमवारच्या दिवशी लिंगायत वाण्याला महादेव प्रसन्न झाला.
बर.
अनुराधा नक्षत्र, शुक्ल पक्ष आणि सोमवारचा दिवस. सोमवारच्या दिवशी त्या माणसाचा जन्म झाला. त्या लिंगायत वाण्यानं त्या मुलीचं बारसं गाजवलं. मंडळी आनंदानं सवासणी त्या ठिकाणी आल्या. लोक मुलाचं बारसं गाजवतात, पण वाण्यानं मुलीचं बारसं गाजवलंय. संतती नव्हती.
अहो, मुलगीच उलटी दैव वाहने. मुलं काय बापाला हाणून तांगाडी त्या घराच्या बाहेर.
हा.
अशोक भाऊ, खरंय का नाही? किती सपवून तू बाहेर सांग बरं.
रामाय आणि लक्ष्मणा दोघीचे दोघे जणा.
रामानी लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
रामाय आणि लक्ष्मणा दोघीचे दोघे जणा.
रामानी लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
ये अंजनीचा हनुमान, अंजनीचा हनुमान सुबाळा जुजुरे.
अंजनीचा हनुमान जुबाळ.
हे अंजनीचा हनुमान सुबाळा जुजुरे.
अंजनीचा हनुमान जुबाळ.
अव कार्तिकी आणि गजानना पार्वतीचे दोघे जण.
कार्तिक आणि गजानन पार्वतीचे दोघे जण.
कार्तिकी आणि गजानना पार्वतीचे दोघे जण.
कार्तिक आणि गजानन पार्वतीचे दोघे जण.
देवकीचा श्री कृष्ण,
बाळा
देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जुजुरे,
देवकीचा श्री कृष्ण
जो बाळा जुजुरे.
देवकीचा श्री कृष्ण बाळा
अव लहू आणि अंकुशा सीतामाईचे दोघे जण.
लवानी अंकुश सीतामाईचे दोघे जण.
लहू आणि अंकुशा सीतामाईचे दोघे जण.
लवानी अंकुश सीतामाईचे दोघे जण.
अव अनुसयाचा दत्तात्रय हो,
बाळा
अनुसयाचा दत्तात्रय हो जो बाळा जुजुरे,
अनुसयाचा दत्तात्रय
बाळा जुजुरे.
अनुसयाचा दत्तात्रय बाळा
हव भरत आणि शत्रुघ्न कैकईचे दोघे अव भरत आणि शत्रुघ्न कैकाईचे दोघे जण. ए कुंतीचे व पाची पांडव, अव कुंतीचे व पाची पांडव जुबाळा जुजुरे, जुबाळा जुजुरे.
गरम करू.